परमपूज्य आई श्री कलावती देवी यांचे चरित्र पंचमोल्हास. एक बाई आईंच्याकडे आली आणि म्हणाली, माझ्या गर्भाशयात गाठ झाली होती. अनेक उपाय झाले. शेवटी मुंबईच्या दवाखान्यात 3 वर्षे राहिले. ऑपरेशनशिवाय दुसरा उपाय नाही असे डॉक्टरनी सांगताच मी माझ्या घरी खंडाळ्याला गेले. माझ्या आईच्या सांगण्यावरून मी बालोपासना नित्यपठण करू लागले. त्या दिवसापासून हळूहळू माझ्या प्रकृतीत सुधारणा दिसू लागली. 4 पावले चालणेही कठीण होत असे, पण तुमच्या बालोपासनेमुळे माझा रोग कुठच्या कुठे पळून गेला आणि आज मी पूर्ववत झाले. ही केवढी माझ्यावर तुम्ही कृपा केलीत. हे ऐकून आई म्हणाल्या, यात माझे काही नसून ही सर्व कृष्णाची किमया आहे. असेच एकदा एक बाई आईंच्याकडे आली आणि म्हणाली, माझे पती गेली 10 वर्षे मोलकरणीसह बेपत्ता झाले होते. मी सकाळी बालोपासना आणि रात्री नित्योपासना ही पुस्तके वाचण्याचा नेम ठेवला. सांगण्यास आनंद वाटत आहे की 8 महिने झाले तुमच्या कृपेने त्यांचे परत घरी येणे झाले असून पूर्वीप्रमाणे सध्या आमचा संसार सुरळीत चालला आहे. आई, तुम्ही माझ्या जन्माचे कल्याण केलेत. आई म्हणाल्या, ही सर्व आहे कृष्णाची किमया. असेच एकदा एका बाईने आईंच्याकडे येऊन म्हटले, 5 वर्षे मी संधिवाताने आजारी होते, त्यामुळे हे दुसरे लग्न करायला तयार झाले होते. माझ्या बहिणीच्या सांगण्यावरून मी रोज सकाळी आंघोळ झाल्यावर बालोपासना म्हणू लागले आणि ह्यांना सांगितले की 6 महिन्यात जर माझे दुखणे थोडेफार बरे झाले नाही तर तुम्ही खुशाल दुसरे लग्न करा. आश्चर्याची गोष्ट ही की त्याच दिवसापासून माझे दुखणे थोडे थोडे कमी कमी होत गेले. 3 महिन्यात माझी प्रकृती चांगलीच सुधारली. आपल्या कृपेने माझ्यावर ओढवलेले घोर संकट टळले. त्यावर आईने म्हटले, उगीच माझे नाव का घेतीस, ही सर्व आहे त्या कृष्णाची किमया. आणखी एका बाईने आईना येऊन सांगितले, गेल्या शिवरात्रीला माझी मुलगी सरला आणि मुलगा अरविंद या दोघांना मी आपल्याकडे घेऊन आले होते. दोघेही मुकी असल्याची तक्रार सांगितल्यावर आपण त्यांना ओम नमः शिवाय म्हणायला सांगितले. सध्या दोघेही थोडं थोडं बोलू लागले आहेत, तसेच बालोपासना पण म्हणू लागले आहेत. मुलगी आपल्या वर्गातील मुलांना बालोपासना शिकवते ते पाहून तिची वर्गशिक्षिका एके दिवशी माझ्याजवळ आश्चर्य व्यक्त करू लागली. एकूण आपल्या कृपेने दोघेही बोलू लागले आहेत. आई म्हणाल्या, माझ्या हातात काय आहे, ही सर्व कृष्णाची किमया.
एक शाळा मास्तर एके दिवशी आईंच्याकडे आले आणि म्हणाले, मी व माझे चौघे विद्यार्थी असे आम्ही 5 जण पुण्याहून मुंबईला जाण्यासाठी स्टेशनवर आलो. पण गाडी सुटण्याची वेळ असल्याने घाईघाईत शेवटच्या डब्यात चढलो. प्रत्येकाच्या खिशात बालोपासना होतीच. गाडी सुटताच आम्ही बालोपासना म्हणू लागलो. पुढे आमची गाडी माटुंगा स्टेशनवर रुळावरून घसरली, पण आमच्याकडून घडत असलेल्या उपासनेच्या प्रभावामुळे आमचा डबा सुरक्षित राहिला. एकूण आम्ही तुमच्यामुळेच पार पडलो. आई म्हणाल्या, यात माझे काही नाही, ही सर्व आहे कृष्णाची किमया. एका तरुणाने असेच आईंच्याकडे येऊन आईंना म्हटले, मी आपल्या कृपेचे थोडे वर्णन करणार आहे. मी मेडिकल कॉलेजला पहिल्या वर्षाला गेलो तेव्हा माझे वडील मला म्हणाले, बंड्या, यंदा मी तुझे लग्न करणार. मी म्हणालो, अजून 5 वर्षे लग्नाची गोष्ट काढू नका. तेव्हा ते हट्टाने पेटले, यंदा तुझे लग्न करीन तरच मी नावाचा पुरुष, असे म्हणून ते त्या खटपटीला लागले. परंतु काहीतरी विघ्न येऊन लग्न मोडे. याप्रमाणे दरवर्षी विघ्न येऊन 5 वेळा ठरलेले लग्न मोडले. मी प्रार्थना करून बालोपासना रोज वाचित होतो. एकूण तुमच्यामुळे मी निर्विघ्नपणे परीक्षा उत्तीर्ण झालो. अरे, उगीच कशाला माझे नाव घेतोस, ही तर आहे त्या कृष्णाची किमया, आईने त्याला समजावले. एक तरुण आईंच्याकडे आला आणि म्हणाला, मला 5-6 महिने बसायला येत नव्हते. डॉक्टरला दाखविल्यावर त्यांनी एक्सरे काढला आणि अस्थिव्रण असल्याचे सांगितले. शक्यतो लवकर ऑपरेशन करावे असे त्यांनी सुचवले. औषधोपचार त्यावर चालणार नाही असेही सांगितले. दुसरे दिवशी आपले चरित्र वाचावयास मिळाले. चरित्राचा मी एक सप्ताह केला. त्यावर मला बसायला येऊ लागले. त्यानंतर जोड देवळात मी भजनाला जायला सुरुवात केली. त्या दिवसापासून माझे दुखणे हळूहळू कमी कमी होत गेले. 15 दिवसानंतर डॉक्टर मला भेटले. माझा चेहरा पाहून तुमची प्रकृती सुधारलेली दिसते असे म्हणून त्याने आश्चर्य व्यक्त केले. तरी एक्सरे काढून पाहू असे ते म्हणाले, पण एक्सरेत काहीच निघाले नाही. एकंदरीत भजनाने त्या कठीण रोगापासून मी मुक्त झालो. ही सर्व आपलीच कृपा. यात माझी कृपा कसली बाळा, सर्व आहे कृष्णाची किमया, असे आईने त्याला उत्तर दिले. एक पोलीस आईंच्याकडे आला आणि म्हणाला, मी ठाण्याला काम करतो. 2 वर्षे क्षयरोगाने आजारी होतो. मुंबईला KEM हॉस्पिटलमध्ये असताना एका बाईने मला श्रीहरी मंदिराची माहिती सांगितली.
आणि रोज बालोपासना वाचण्याचा नेम करण्यास सुचविले. माझ्या वॉर्डमध्ये इतर चौघे पोलीस होते. त्यांना पण माझ्यासारखाच आजार झाला होता. आम्ही पाचही जण बालोपासनेचा नेम करू लागलो. दुखण्यातून बरं होऊन परत घरी जाऊ असे आम्हाला किंवा इतरांना वाटण्यासारखी आमची परिस्थिती नव्हती. पण आम्ही नेम केल्यामुळे सहजच आपली दृष्टी आमच्याकडे वळली आणि तेणे करून आम्ही पाचही जण बरे होऊन घरी आलो. ही आपलीच कृपा. आईने त्यालाही सारखेच उत्तर दिले, ही सर्व कृष्णाचीच किमया. बाळा, माझ्या हातात काय आहे? बाळकृष्ण जांभेकर मॅट्रिक पास झाल्यावर सॅनिटरी इन्स्पेक्टरचा कोर्स घेण्याबद्दल त्याला जरी आईने सुचविले होते तरी एक वर्ष फुकट जाते म्हणून त्याने नोकरीसाठी अनेक ठिकाणी अर्ज केले. बोलावणे येई तोपर्यंत श्रीहरिमंदिरात थोडे दिवस राहावे म्हणून तो आला. त्याने सेवा मागितल्यावरून आईने त्याला 35 पानांचा मजकूर लिहावयास दिला. 6 महिने निघून गेले तरी कोठे अर्जाचा निकाल लागला नाही म्हणून त्याने मिलिटरीत अर्ज केला होता. त्याचे लिहिणे संपता संपता त्याला बोलावणे आले. रोज लिहायला बसला की त्याला झोप येई, त्यामुळे महिना झाला तरी त्याचे लिहिणे पूर्ण झाले नाही. आई म्हणाल्या, अवघी तुझी 5 पाने शिल्लक आहेत, ती आजच्या आज लिहून काढ, म्हणजे उद्या शारीरिक तपासणीसाठी जाताना निर्धास्तपणे तुला जाता येईल. परंतु त्या दिवशी त्याला थोडेसुद्धा लिहिणे जमले नाही. दुसरे दिवशी बाळकृष्ण जांभेकर आणि सदाशिव जांभेकर हे दोघेही शारीरिक तपासणीसाठी कॅम्पमध्ये गेले. तपासणीअंती दोघांचीही चूक काढली नाही. त्यानंतर दोघांनाही जायला सांगितले. बाळकृष्ण सदाशिवला म्हणाला, आईने दिलेला 35 पानांचा मजकूर लिहून झाल्याशिवाय माझे काम होणार नाही असे मला वाटत होते, पण माझी 5 पाने लिहावयाची शिल्लक राहून सुद्धा मी एकदाचा पार पडलो. यावेळी ते अर्ध्या फरलांगावर पोहोचले होते. इतक्यात तपासणाऱ्यांनी बाळकृष्ण जांभेकरला बोलावणे पाठवले आणि तुझे दात दाखव पाहू. ओ, तुम्हाला दोन्ही सुळे नाहीत की, आता चला, असे म्हणून त्याला त्यांनी पाठविले. श्रीहरिमंदिरात आल्यावर ही सारी हकीकत बाळकृष्णाने आईंच्या पुढे सांगितली आणि म्हणाला, एकूण काय, प्रथम आशा दाखवली आणि शेवटी मला निराश केले. त्यावर त्याने आईला विचारले, प्रथम दात न बघता नंतर मुद्दाम बोलावून दात बघितले, हे कसे? आई म्हणाल्या, हीच तर कृष्णाची किमया आहे. एके दिवशी रात्री 8च्या सुमारास एक सोवळीबाई आमच्या घरी आली आणि मी खेड्याची आहे, आजची रात्र इथे राहून आईंचे कीर्तन ऐकणार आहे, उद्या सकाळी घरी जाणार.
या विचाराने आले आहे असे म्हणाली. आमच्या दक्षिण कानडा जिल्ह्यात घरी कोणी बसायला आले की पान, सुपारी, चुना, तंबाखू इत्यादी विड्याचे सर्व साहित्य एका ताटात घालून त्यांच्यापुढे ठेवण्याची पद्धत आहे. त्याच्याबरोबर पिकदाणी पण ठेवली जाते. त्याप्रमाणे मी त्या बाईंच्या पुढे नेऊन ठेवले आणि मी आपल्या कामाला आत गेले. इतक्यात जसे दिसते तसे नसते म्हणून मनुष्य फसतो असे आई म्हणाल्या. तेव्हा त्याचा अर्थ समजून घेण्याची माझ्या ठिकाणी कुतूहलता निर्माण झाली. त्यामुळे त्याबद्दल आईंना मी प्रश्न केला. तेव्हा आई म्हणाल्या, नंतर सांगेन. ती बाई वरांड्यावर पान खात बसली असता तिच्या एकंदरीत हालचालीवरून ती बाई नसून मापळी पातळ नेसून आला असावा असे आईंना वाटले. परंतु माझा भित्रा स्वभाव आणि हे पण परगावी गेलेत म्हणून आईने पोलिसांना गुपचूप त्याबद्दल वर्दी दिली. पोलिसांच्या चौकशीत आईंचा तर्क खराच ठरला. त्यावर आई, आज तुम्ही माझ्यावरचे केवढे मोठे संकट दूर केलेत, तुम्हाला ती पुरुष असल्याचे कसे हो समजले, असा मी प्रश्न केला. हिलाच कृष्णाची किमया म्हणतात असे आईने उत्तर दिले. कोणत्याही बाबतीत लहानपणा घेणे हा संतांचा स्वभाव. पहा, एके दिवशी एका बाईने आपल्या मुलाच्या स्मरणार्थ आईना ज्ञानेश्वरी अर्पण केली. इतक्यात लोंढ्याची एक बाई आली व आईंच्या समोर उभी राहिली आणि म्हणाली, काय हो, तुम्ही ज्ञानेश्वरीची किती पारायणे केलीत? माझी तर 12 पारायणे झाली आहेत. दररोज दुपारी मी काही ना काही ग्रंथ वाचित असते, त्यामुळे बहुतेक ग्रंथ माझ्या नजरेखालून गेल्यासारखेच आहेत असे म्हणाली. तेव्हा आई म्हणाल्या, माझे शिक्षण कानडीतून झाले आहे, तेही फक्त 3च इयत्ता. मराठी शिक्षण झाले नसल्यामुळे अजून मला तितकेसे चांगले वाचता येत नाही. एखाद्या शब्दाचा अर्थ समजला नाही तर भजनाला जमलेल्या भगिनींकडे बोट करून त्या म्हणाल्या, त्यांना मी विचारून घेत असते. त्यावर भजनास आरंभ झाला. काही अभंग म्हटल्यावर नेहमीप्रमाणे आईने प्रवचन चालू केले. त्या दिवशी ज्ञानेश्वरीतील ओवी घेतली होती. आश्चर्याची गोष्ट ही की प्रवचन संपल्याबरोबर तिने आईंच्या पुढे लोळण घेतली व आजवर ज्ञानेश्वरीची अनेक पारायणे करून जो अर्थ मला समजला नव्हता तो आज आपल्या अमृतवाणीतून प्रगट झाला. आता खरी शांती आपल्या कृपेनेच मिळेल अशी मला पक्की खात्री वाटते. आपणच माझे गुरु आहात. कृपा करून आपण एक वार माझा अंगीकार करा. आपण मला पदरी घेतल्या वाचून मी येथून हलणार नाही असे म्हणून ती पुन्हा पुन्हा नमस्कार करू लागली. त्यानंतर आईने तिचे समाधान केले.
एके दिवशी आपल्या आश्रमातून आई परमार्थ निकेतनामध्ये भजनाला जाण्यासाठी निघाल्या. बारीक पाऊस पडत असल्याने त्यांनी हातात छत्री घेतली होती. छत्रीकडे माझे लक्ष जाताच मी त्यांना प्रश्न केला, आई, ही छत्री कोठे घेतली होती? आईने उत्तर दिले, 20 वर्षांच्या मागे एका भगिनीने ती मला दिली होती. मी म्हटले, याची मूठ केव्हा मोडली? तिने छत्री माझ्या हातात दिली तेव्हाच मूठ हलत होती. खुंटीवर अडकविताच मूठ मोडली. मी परत आईंना प्रश्न केला, आई, तुम्हाला सोन्याची मूठ लावण्याइतके सामर्थ्य असून सुद्धा तुम्ही एखादी साधी मूठ देखील न बसविता केवळ दोरी बांधून का वापरता? आई म्हणाल्या, तुम्ही सर्वजण माझ्यामध्ये काही विशेष आहे अशा समजुतीने मला मान देता. वास्तविक माझ्या अंगी कोणत्याही प्रकारची विद्वत्ता नाही, सामर्थ्य नाही किंवा कला नाही अथवा विशिष्ट असा एखादा सद्गुणही नाही. असे असूनही तुम्हा लोकांना मी सांगून पटत नाही. म्हणून या छत्रीला बांधलेल्या दोरीवरून तरी माझी किंमत तुम्हाला करता यावी, हा छत्रीला मूठ न घालण्याचा माझा उद्देश आहे. एकदा काही बायका मिळून 11:30च्या सुमारास वाट्यातून पाणी घेऊन श्री हरिमंदिरात आल्या व पायरीवर बसल्या. आईंचा दरवाजा नेहमी बंद असावयाचा. 4-5 जणी जरी हळूहळू बोलू लागल्या तरी निश्चिंततेत आईंना आतपर्यंत आवाज ऐकू जायचा. आईने दरवाजा न उघडताच खिडकीतूनच चौकशी केली. त्यावर आपण आणलेल्या वाटीत अंगठा बुडविण्यासाठी त्यांनी विनंती केली. तेव्हा आईने त्यांना विचारले, तुम्हाला देवळात जाऊन देवाचे दर्शन घ्यावयाचे आहे की देवळाच्या आवारात फिरायचे आहे? असले सगळे करून देवाचा आशीर्वाद मिळवता येत नाही. तुम्हाला योग्य मार्ग मिळाला आहे, त्यामुळे कोण काय करतात तिकडे लक्ष देण्याचे काम नाही. ज्यांना योग्य मार्ग मिळाला नसेल त्यांनी तो मिळेपर्यंत अनेक प्रकार करावे लागतात. एखाद्या तीर्थाच्या ठिकाणी काही जण निघाले म्हणून समजा. चालता चालता दमल्यामुळे त्यातील काही रस्त्यावर थांबले. ते थांबले म्हणून भरभर चालणारे देखील त्यांच्यासाठी थांबून राहिले, तर ठिकाणावर जाण्यास विनाकारण विलंब लागत नाही काय? त्याप्रमाणे एकंदर सर्वच मानवांना आत्महित साधावयाचे आहे. व्यवस्थित प्रपंच करून श्रम व खर्चाशिवाय भजन, वाचन, नामस्मरण याकडे मन लावून देवाचा आशीर्वाद मिळवता येत असता हे काय चालविलेत तुम्ही? यापुढे दुसऱ्याचे अनुकरण करत जाऊ नका. चला आता उठा, असे म्हणून आईने त्यांना घरी पाठवून दिले.
आई आंघोळ करू लागल्या की मोरीच्या वाटेने जाणारे पाणी कोणी अंगावर शिंपडून घेत तर कोणी भांड्यामध्ये, बाटलीमध्ये भरून घेत. हे कळताच लगेच आंघोळीचे पाणी जमिनीत मुरण्याची व्यवस्था केली. एकदा आई मुंबईला गेल्या तेव्हा एकांतवासासाठी काही दिवस येऊन येऊर या गावी श्री फडके यांच्या घरात राहिल्या होत्या. एके दिवशी फडके यांनी आप्तइष्टांना बोलावून सर्वांनी एकत्र जेवण्याचा बेत ठरविला आणि हातात एक उपरणे घेऊन ते आईंच्या पुढे आले व म्हणाले, गावात कोणी संत लोक आले तर त्यांना मी बोलावून उपरणे अर्पण करून जेवायला घालीत असतो, तेव्हा तुम्ही हे उपरणे पांघरून जेवायला बसावे. तेव्हा आई म्हणाल्या, आत्तापर्यंत तुम्ही करत आला ते बरोबर आहे, पण मी काही संत नाही. तुमच्यापेक्षा सुद्धा माझ्याजवळ अधिक काही नाही. मला 4 अभंग येत होते, तेही आता वयाच्या मानाने विसरले. मला जे येत होते ते ज्यांना मी शिकविले ते प्रेमाने कधीकधी मला भेटायला येतात. ह्या पलीकडे विशेष असे माझ्याजवळ काही नाही. हे उपरणे तुम्ही पांघराल तर ते पाहून मला आनंद होईल, असे म्हणून आईने त्यांच्या हातात उपरणे दिले. एक बाई आपल्या पतीसह आईंच्याकडे आली आणि आम्ही उभयता येत्या श्रावण सोमवारी तुमची पाद्यपूजा करू इच्छितो असे म्हणू लागली. तेव्हा आई म्हणाल्या, पूजा करून घ्यायला अधिकार लागतो. तसा जर माझा अधिकार असता तर आत्तापर्यंत हजारो लोकांकडून मी पूजा करून घेतली असती, पण अजून माझ्या अंगी तसा अधिकार आला नाही. म्हणून तर कोणासही पायाला स्पर्श करण्यास मी देत नाही. मुंबईला गेल्यावेळी एका भक्तिणीने पार्ल्याला आपल्याकडे आईंना बोलावून नेले होते. आईंच्याकडे आपल्या बहिणीला बसवून ती स्वयंपाकघरात गेली. बराच वेळ झाला तरी आई काहीच बोलल्या नाहीत. तेव्हा आपणच काहीतरी विषय काढून बोलू लागावे अशा विचाराने ती म्हणाली, इथून विमानतळ जवळ आहे. थोडा वेळ आपण तिथे उभे राहिलो तर सारखी विमाने येतात, हे आम्हाला पाहायला मिळेल. मंडळींना उभे राहून पाहण्यासाठी स्वतंत्र जागा आहे. तहान लागली तर प्यायला म्हणून गार पाणी ठेवलेले असते. समोर आकर्षक असा बगीचा असून बसायला सुंदर हिरवळ आहे. हे तिने सांगताना आई जणू काय माहीत नसल्याप्रमाणे तिचे ऐकून घेत होत्या. इतक्यात भक्तीण दूध, फळे इत्यादी घेऊन तेथे आली. बहिणीला उद्देशून ती म्हणाली, हे काय सांगायला लागलीस तू? आईने अनेकदा विमानातून प्रवास केला आहे, हे तुला माहीत नाही वाटतं. हे तिचे बोलणे ऐकून बहीण लाजल्यासारखी झाली.
आई दादरला होत्या तेव्हा एकाने टेप रेकॉर्डर मशीन आणून आपण घेतलेली गाणी लावली आणि ते कुठून आणले, केव्हा आणले, त्याची किंमत काय, तसेच कोणते बटन दाबले असता मशीन काय काय काम करते याबद्दल ते आईंना माहिती देऊ लागले. आई शांतपणाने सर्व ऐकून घेत होत्या. इतकेच नव्हे तर मधून मधून असं होय असे म्हणून आश्चर्य व्यक्त करीत असल्याने उमेदीने ते अधिकाधिक माहिती देत होते. इतक्यात एक जुना भक्त तेथे आला. त्या गृहस्थाचे बोलणे ऐकून, अहो, आईंना टेप रेकॉर्ड मशीनची काहीच माहिती नाही असे तुम्ही समजलात वाटते. श्रीहरी मंदिरात टेप रेकॉर्डरची मशीन आहे. इतकेच नव्हे तर आईंची गाणी देखील टेप केलेली आहेत असे त्याने सांगितले. त्यावर तो स्तब्ध झाला. त्या ठिकाणी आम्ही असतो तर काय केले असते याबद्दल जर विचार केला तर आपल्या स्वभावाबद्दल लज्जित होते मन. एके दिवशी एका बाईने आईंना प्रश्न केला, गंगूताई, तुमच्यासारखे भजन म्हणतात, अर्थ सांगतात, तुमच्याप्रमाणे शेणात चिमणीची काजळी घालून जमीन सारवतात आणि त्यावर तांदूळ वाटून रांगोळी काढतात. दारात कब्बशीचे तुकडे रांगोळीच्या आकारात त्यांनी अगदी तुमच्यासारखेच बसविलेले आहेत. तेव्हा हे सर्व तुम्ही त्यांच्याकडे शिकलात की काय? का त्या तुमच्याकडे शिकल्या? वास्तविक त्या आईंच्याजवळ शिकल्या होत्या. असे असूनसुद्धा त्यांनीच सर्व काही मला शिकवले असे आईने त्या बाईंना उत्तर दिले. आईंचा थोरला मुलगा कॉलेजला असताना एके दिवशी त्याला भेटायला त्याचा मित्र मधू हा आला. ती वेळ सकाळची होती. आईने एका गरीब म्हातारीला समोरील झोपडीत राहावयास जागा दिली होती. ती म्हातारी यावेळी त्याच्या दृष्टीस पडली. तेव्हा तो म्हणाला, काय रे बाळकृष्ण, सकाळी उठल्याबरोबर रोज तुला या बयाचे तोंड पाहावे लागते की काय? मला तर वाटते हा अपशकुनच आहे. इतक्यात आई आतून बाहेर आल्या आणि त्या मुलाला उद्देशून, काय बाळ, सध्या तुझी आजी घरात आहे ना, असं त्यांना प्रश्न केला. त्याने होय असे सांगताच आई म्हणाल्या, तर मग रोज उठल्याबरोबर तुला तिचे तोंड पाहावे लागते की नाही? मी पण या म्हातारीसारखाच जर वेश धारण केला असता तर बाळकृष्णावरही तोच प्रसंग आला असता, नव्हे का? आईंचे हे मार्मिक वाक्य ऐकताच तो थक्कच झाला. श्रीहरिमंदिराच्या आसपास वस्ती होण्यापूर्वी घनदाट झाडी असल्यामुळे नाना तऱ्हेचे साप चहूकडून हिंडत असत. श्रीहरिमंदिराच्या आत देखील कधी देवघरात तर कधी स्वयंपाकघरात तर कधी न्हाणीघरात दिसावयाचे. एकदा सुमन परांजपे केर काढीत असता सरसर आवाज झाला म्हणून तिने वरती पाहिले तेव्हा तिला भला मोठा साप दृष्टीस पडला. ते पाहून तिचे हातपाय लटपटायला लागले. तशीच ती कशीबशी आईंच्या खोलीत आली आणि आई साप साप म्हणाली.
तोच हातामध्ये झांगटी घेऊन आई भराभर स्वयंपाकघरात गेल्या आणि त्यांनी जोरात झांगटी वाजवली. ती धामीण असून तिची लांबी 6 फूट होती. ती छपराला आधार दिलेल्या लाकडावर निजली होती, त्यामुळे खालून कोणालाही दिसत नव्हती. पण आवाजाने घाबरून की काय कोण जाणे, धामिणीने तोंड उघडले. तोच तिच्या तोंडात असलेल्या उंदराने खाली उडी मारली आणि तो बिळात शिरला. त्यावर धामीण तेथून परतली. त्यानंतर मात्र ती कुठे गेली याचा कोणासही पत्ता लागला नाही. झांगटीचा आवाज ऐकून देवाची आरती चालली की काय म्हणून रस्त्यावरून जाणारी एक बाई गेटाच्या आत आली. तेव्हा सुमनने तिला सापाची गोष्ट सांगितली. तेव्हा ती बाई आईना म्हणाली, साप आला साप आला असे म्हणून सुमनला जर ओरडायला सांगितले असते तर आसपासचे लोक काठ्या घेऊन मारायला आले असते. तेव्हा मी आत्तापर्यंत एकालाही लावून घेतले नाही, असे असता अशा वेळी कोण येणार, असे आई म्हणाल्या. ओम नमः शिवाय.